हॅलो मित्रांनो, कोकणामध्ये नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेट्ससाठी रिअल इस्टेट कोकणला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची प्रॉपर्टी सुंदर आहे. 1 एकरचा हा प्लॉट आहे. मालवण तालुक्यामध्ये आहे. गाव पळसंब येथे आहे. 1 एकरची जमीन आहे मित्रांनो. सुंदर अशी जमीन आहे. आजूबाजूला लोकवस्ती आहे. समोर दिसत असेल हा आजचा प्लॉट आहे. माती मिक्स कातळ असा हा आजचा प्लॉट आहे मित्रांनो. हा प्लॉट हा पळसंब गावामध्ये आहे. तसंच कणकवलीपासून मोजक्या 20 किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. मेन हायवे पासून 2.5 किलोमीटर आहे. स्वामी समर्थाच्या मठाजवळ ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूलाच ही प्रॉपर्टी मिळून जाते. तसंच ही प्रॉपर्टी रोड टच आहे. 12 फुटाचा अंतर्गत रस्ता सोडलेला आहे. तसंच या प्रॉपर्टीचा सर्वे देखील झालेला आहे. ही प्रॉपर्टी कणकवली रेल्वे स्टेशनपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही घर किंवा फार्म हाऊस म्हणून देखील यूज करू शकता. कणकवलीपासून 20, मालवणपासून 30 किलोमीटर, आचरा कणकवली रोडपासून 2.5 ते 3 किलोमीटर, आचरा बाजारपेठ ही 12 किलोमीटर आहे. समुद्र 15 किलोमीटर देखील उपलब्ध आहे. ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी जवळचं रेल्वे स्टेशन हे तुम्हाला कणकवलीचं रेल्वे स्टेशन पडेल. कणकवली रेल्वे स्टेशनपासून तुम्ही 6 सीटर किंवा ऑटोने इथे येऊ शकता. तसंच जर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर एक दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. एक दिवस आधी कळवा आणि ही प्रॉपर्टी व्हिजिट करा. पाहण्यासाठी तुम्हाला बोरवेल मारावी लागेल. तसंच इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. तसंच छोटी बाजारपेठ श्रावणची 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. समोर दिसते आजूबाजूला लोकवस्ती आहे. समोर देखील घर आहे. कंपाऊंड मारलेलं आहे त्यांच्याने. तुम्ही पण कंपाऊंड इथे मारून ही प्रॉपर्टी तुम्ही घरासाठी किंवा इथे येऊन राहण्यासाठी एक निसर्गरम्य वातावरणात राहायचं असेल तर ही सुंदर अशी प्रॉपर्टी मिळून जाते. तसेच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. ही प्रॉपर्टी agricultureproperty म्हणून आहे. त्यामुळे तुम्हाला शेतकरी दाखला किंवा तुमच्या नावावर कोणताही सातबारा असणे हे गरजेचे आहे. त्याच्यावर तुम्हाला भात शेती किंवा शेती जमीन असणे हे गरजेचे आहे. ती जमिनीचा सातबारा लावून तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी खताने घेता येते. तसंच ही प्रॉपर्टी 1 एकरची आहे आणि हा प्लॉट हा ॲग्रिकल्चरचा आहे. तसंच या प्रॉपर्टीच्या ऑनरने रेट सांगितला आहे 16 लाख रुपये. मित्रांनो, 16 लाखामध्ये 1 एकरचा प्लॉट मिळून जातो. तसंच मी परत एकदा सांगतो की ही प्रॉपर्टी घर बांधण्यासाठी किंवा छोटंसं फार्म हाऊस करण्यासाठी उपयुक्त अशी प्रॉपर्टी आहे. तसेच आपला REAL ESTATE KOKAN नावाचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपला ग्रुप आहे, त्यावरची लिंक दिली गेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन क्लिक करून तो ग्रुप जॉईन होऊ शकता. तसंच फेसबुकला देखील सेम ग्रुप आहे, त्यावर देखील लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आपली प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. तसंच इंस्टाग्रामवर आपली आयडी आहे REAL ESTATE KOKAN Malvan नावाची, त्याला देखील फॉलो करा. हा प्लॉट समोर दिसतोय, कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट मला कमेंट्स करा मित्रांनो. आणि ही प्रॉपर्टी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा आणि प्रॉपर्टी घ्यायची आहे की नाही घ्यायची ठरवा. मित्रांनो, या प्रॉपर्टीवर आमचं फक्त 2% कमिशन लागू असणार आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल 2 दिवस आधी कळवा, साईट व्हिजिट करा. प्रॉपर्टी आवडली तर डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.